आजपासून सुरू झालेल्या नवीन वर्षाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, शांततेचं, यशाचं जावो. विशेष म्हणजे आरोग्यदायी जावो. आणि विद्यार्थ्यांसाठी त्यांचं हे वर्ष अभ्यासपूरक असावं आणि प्रत्येक परीक्षेत यश देणारं असावं, यशाकडं नेणारं असावं. चला, आज आपण एक पूर्णांक आणि अपूर्णांक यांची वजाबाकी करण्याची एक भन्नाट ट्रिक शिकणार आहोत. पहा काय उदाहरण दिलंय पहा, पाच वजा तीन छेद चार. आता पाच पूर्णांक आहे आणि तीन छेद चार अपूर्णांक आहे. मग आपण काय करणार, इथं छेद नाही म्हणून एक, मग त्यांचा लसावी काढणार, मग तिरकस गुणाकार करणार, मग बेरीज करणार. एवढं करण्यापेक्षा मी एक छान भन्नाट ट्रिक तुम्हाला सांगते पहा. ह्या पूर्णांकामधून एक वजा करायचा आहे. किती झाले? चार. ते चार इथं लिहून काढायचे. त्याच्यानंतर हा जो छेद आहे, छेदातून अंश वजा करायचा. तीनातून चारातून तीन गेले, किती राहिले? एक. तो छे अंशाला लिहायचा आणि जो छेद आहे तो तसाच लिहायचा आणि हेच आपलं उत्तर झालं. बघा किती सोपं आहे, अगदी सेकंदात उत्तर निघतंय. पहा, पूर्णांकातून एक वजा करायचा, ऐंशी झाले, ते ऐंशी इथं मांडून घ्यायची. नंतर छेदातून अंश वजा करायचा, पस्तीस मधून सतरा काढले, किती राहिले? अठरा. ते अंशाला लिहायचे आणि छेद आहे तसाच लिहायचा आहे. अगदी चुटकी सरशी आपलं उत्तर निघतंय. याच ट्रिकचा वापर करून तुम्ही हे उदाहरण सोडवायचंय आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तर द्यायचंय. आणि ही जर ट्रिक आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं.